आज मी करणार होते भरून ढोबळी मिरची, तर त्यासाठी घेतल्या आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळं मला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं होतं. तर बाकीचे पण मसाले मला त्याच्यामध्ये टाकायचे होते. जो आपला घरातला मसाला रेग्युलर असतो तो मी घेतला होता आणि त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि मिरची पावडर, कश्मीरी मिरची पावडर घेतली होती आणि मीठ घेतलं होतं चवीनुसार. आणि हे सगळं मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेणार होते. आणि ज्या ढोबळी मिरच्या आहेत ना आधीच चिरून ठेवल्या होत्या आणि आतल्या बिया बिया सगळं काढून स्वच्छ धुवून साईडला ठेवल्या होत्या. तर मिक्सरमध्ये मी हे वाटण वाटून घेतलं आणि त्यानंतर मग मी शेंगदाण्याचा कूट टाकला. शेंगदाण्याचा कूट मी नंतर का टाकला, कारण की आपल्याला वाटण असं जाडं भरडं हवं होतं, खूप बारीक नको होतं, म्हणून मी शेंगदाण्याचा कूट लास्टला टाकला. थोडं जाडसरच वाटण मी ठेवलं होतं, कारण की एकदम बारीक केलं ना आपण वाटण की ती एकदम टेस्ट आहे ना चांगली लागत नाही, म्हणून मी जाडं भरडं वाटण केलं होतं. आणि ज्या आपण ढोबळी मिरची म्हणजे ढोबळी मिरची ज्या धुवून ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये आता मी सगळं वाटण भरणार होते, म्हणजे काही शिल्लक ठेवायचं नाही आहे, सगळं वाटण मिरच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि जास्त भरून घेतलं तर एकदम छान अशा मिरची होते. आणि मग मी ते सगळ्या भरून झाल्या होत्या माझ्या ढोबळी मिरची, तर मग कढई साईडला तापायला ठेवली होती. आणि नेहमीपेक्षा मी थोडंसं जास्त तेल घेतलं होतं, कारण की मिरचीसाठी जरा परतण्यासाठी जास्त तेल लागतं आपल्याला, त्यामुळं मी जास्त तेल घेतलं होतं. आणि जे चिरून आपण ढोबळी मिरची करतो ना तर ती काय मला जास्त आवडत नाही, ती भरलेली ढोबळी मिरचीच खूप अशी मस्त लागते. आणि आमच्या तन्मयला पण म्हणजे भरलेली ढोबळी मिरची आवडते, त्यामुळे मी मसाला जरा जास्तचाच केला होता. आणि तेल तापलं होतं, मग थोडीशी मी हळद टाकली त्याच्यामध्ये. वाटणामध्ये मी काय हळद टाकलेली नव्हती. आणि मग सगळ्या मिरच्या त्याच्यामध्ये ठेवल्या. आणि मीडियम म्हणजे गॅस होता, जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे. आणि थोडंसं मीठ टाकलं. आपण वाटणात तर मीठ टाकलं होतं तरी पण वरतून थोडंसं बाहेरून पण मीठ लागावं म्हणून थोडंसं मीठ किंचित टाकलं होतं. आणि स परतायला जराशा परतल्या आणि झाकण ठेवलं होतं. परत पाच पाच मिनटाला मी ताट काढून परत त्या छानशा अशा परतून घेतल्या आणि म्हणजे छान अशा परतल्या गेल्या होत्या. आणि जे आपलं वाटणाचं पाणी असतं थोडंसं ते मी त्याच्यामध्ये थोडं टाकलं, कारण की चांगल्या शिजायला हव्यात, नाहीतर कच्च्या राहतात. मग वाफेवर छान अशा शिजून घेतल्या. अशा प्रकारे मी आज ढोबळी मिरचीची भाजी केली आणि तन्मयला पण खूप आवडली आणि खूपच छान झाली होती. तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कमी मसाल्यांमध्ये आणि अशी छानशी तिखट म्हणजे झणझणीत होणारी ही भाजी आहे. आणि एवढी म्हणजे जे घरातल्याच इंग्रेडियंट्सपासून बनते, त्यामुळं खूपच इझी आणि सोपी आहे. तर आवडली असेल तर लाईक करा नक्की. Thank you, bye.